हे माझे दहावीचे विद्यार्थी आहेत. आजचा निरोप समारंभाचा सोहळा आज या ठिकाणी आमच्या ग्लोरी स्कूलमध्ये पार पडलाय. हे माझी विद्यार्थिनी प्रज्ञा लाड, इकडे संजना नरवडे, सिद्धी कापसे, अनुजा कांबळे आणि हा माझा आजा अजित कांबळे, गुणाचा आहे म्हणून आजी म्हणतो. आणि इकडे संदेश मुंगुसे. हे प्रेम आहे माझ्या लेकरांचं. काय लेकरांचं माझ्यावर प्रेम आहे? माझ्या गळ्यात येऊन का रडतोय हा मुलगा? तर वर्षभर शिक्षकांनी जीव तोडून घाम गळून त्यांना शिकवलेलं असतंय आणि ही लेकरा जगाच्या पाठीवर ज्या ज्या वेळेस जातील त्या त्यावेळेस आमचं नाव करणार. मी ह्या लेकरांना सांगतोय आज, काय सांगतोय हे बघा, हा व्हिडिओ काढायचा उद्देश एवढाच आहे की बाळांनो, आता मला रडू येले पण हसू बी येते. आम्ही सकाळी रडलो, का रडलो? तर मी ह्यांना सकाळी सांगितलं, तुमच्या आयुष्यात ज्यावेळेस सगळ्यात मोठं संकट ज्यावेळेस तुम्हाला येईल त्यावेळेस तुमच्यासाठी सगळे दरवाजे बंद असतील, त्यावेळेस प्रमोद सर नावाचा दरवाजा तुम्हाला खोला असतो.
तर तुम्हीच एक मोठं संकट आहो आमच्या.
हा, आता निरोप समारंभ निमित्त अनुजा बाळा, तुला काय वाटतंय आजच्या दहावीच्या निरोप समारंभ निमित्त, सांग बरं.
मला लय सर दुःख होत आहे. मला प्रमोद सरांना सोडून जाताना लय वाईट वाटतंय.
हा,
असं वाटतंय आयुष्यातल्या प्रत्येक काय स्टेजवर असे सर भेटावे सगळ्यांसारखं.
थोडं पुढे ये, कॅमेरा दिसतंय का?
हाणावं नाही त्यांनी.
हा सांग.
आमच्यासारखं दुसऱ्या मुलींना हाणावं नाही.
ए हा
आम्हाला जितकं येण्यासारखं करते दुसऱ्यांना करू दे.
हा हा, ही माझी विद्यार्थिनी प्रज्ञा हे म्हणते, हा काय म्हणते, विचार व्यक्त कर.
आमच्यासमोर जितकं नाचतात तेवढं नाचू नये.
हा,
आमच्यासमोर जेवढं नाचतात तेवढं दुसऱ्या क्लासवर नाचून शिकवा.
म्हणजे विद्यार्थ्यांना शिकवताना हसून आणि नाचून शिकवणं.
ए बंद करे.
ए थांब, आता राहिली ही बघा सिद्धी कापसे, सर्वात गुणवंत विद्यार्थिनी. माझ्या नजरेतला एक उद्याचा तारा कोण असेल तरी आमची सिद्धी आहे.
ए टाळ्या.
आणि मला नेहमी हसवणारी, मला कॉमेडी करणारी आणि संजना म्हणजे आकाशातलं भविष्य आहे.
आयुष्यभर. संजना.
थांबा, थांबा. आणि आमचा अजित म्हणजे ज्या ज्या वेळेस मी मराठी शिकवायला जात होतो त्यावेळेस मी अजितला म्हणायचो, अजित मला सिरियस हो, आणि अजित मला म्हणायचा, सर तुम्ही सिरियस व्हा. थांबा थांबा. आणि हा आमचा संदेश, हा पोरगा जेवढा देखणा आहे तेवढा जगाच्या पाठीवर हा इतिहास घडवणार आहे. ही आमची गौरी आहे, तिचं बी लय प्रेम आहे त्या लेकरावर. काल आली कशासाठी? सूत्रसंचालनाच्या नावाखाली चायनीज खाल्लं तिने.